नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूतील 1 अशा एकूण 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ म्हणून मानांकन मिळाले आहे. त्यामुळे हा क्षण संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत अभिमानाचा व ऐतिहासिक ठरला. छत्रपती शिवाजी महाराज हे नाव कानावर पडताच प्रत्येक मराठी माणसाचा ऊर अभिमानाने भरून येतो. मुठभर मावळ्यांच्या मदतीने स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या महाराजांची गौरवगाथा वर्णवावी तेवढी थोडीच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांना भारतीय नौदलाचे जनक असेही म्हटले जाते. शिवाजी महाराजांच्या अगोदर भारतात आरमार होते. चोळ, कलिंग राजांकडे स्वतःचे असे आरमार होते. त्या आरमाराच्या जोरावर या राजाने आपले साम्राज्य भारतीय भूखंडाबाहेरही विस्तारले होते. मात्र त्यानंतरच्या काळात आरमाराचा वापर पूर्णपणे बंद झाला. मध्ययुगीन भारतात मुस्लिम शासकांनी लढाऊ आरमाराचा विचार केलाच नव्हता. याचा फायदा पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज, सिद्दी यांनी घेतला. समुद्री व्यापारासाठी मुघलांना देखील पोर्तुगीजाकडून कारताज म्हणजेच परवाने विकत घ्यावे लागत असत. 1656 साली शिवाजी महाराजांनी जावळी काबीज केली. त्यामुळे कोकणचा बराचसा भाग स्वराज्यात आला. त्या काळात त्याच्यात सिद्दी अनेक झटापटी झाला व ऑक्टोबर 1657मध्ये महाराजांनी कल्याण आणि भिवंडीचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. मिळालेल्या या प्रदेशाच्या संरक्षणासाठी व सिद्दी युरोपियन लोकांच्या कुरापती थांबवण्यासाठी व त्यांना सागरी मार्गाने मिळणारी रसद तोडण्यासाठी शिवाजी महाराजांना आरमाराची गरज भासू लागली. यातूनच त्यांनी 24 ऑक्टोबर 1657मध्ये भिवंडी, कल्याण व पेणमध्ये पहिल्या जहाजाची निर्मिती केली. मुघल आरमाराबाबत परावलंबी होते. त्यांनी पश्चिम किनाऱ्याच्या संरक्षणाची जबाबदारी जंजिराच्या सिद्दीवर संपवली होती. तर पूर्वेकडे मुघल आरमार होते, पण ते जहाजे चालवणारे खलाशी हे फिरंगी होते व त्यासाठी मुघलाकडून वार्षिक 14 लक्ष रुपये एवढा खर्च केला जायचा. शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज अभियंत्यांना देखील जहाज बांधणीच्या कामासाठी ठेवले होते.
लैतांव व्हिंगेस व त्याचा मुलगा यांच्या नेतृत्वाखाली शिवाजी महाराजांनी पहिली 20 लढाई खलबते बांधण्यास सुरुवात केली. लैतांव व्हिगेस हाताखाली 400 माणसे काम करत होती. पुढे अनेक जहाजबांधणीच्या कामात यांनी मोलाचा वाटा केला होता. 1667 साली विजरईने पोर्तुगीजच्या राजाला शिवाजी महाराजांच्या आरमाराबद्दल कळवले होते. शिवाजी महाराजांनी आरमाराच्या प्रमुखाला सरखेल ही पदवी दिली होती. नौका बांधणी कारखान्यात विविध प्रकारची जहाजं बांधली जात असत. यामध्ये गुराब म्हणजे तोफा ठेवण्याचं दोन शिडाचं जहाज, तरांडी, तारवे आणि गलबत ही जलद चालणारी जहाजं वेगवेगळ्या प्रकारच्या जहाजात मोडणारी होती. शिबाड ही व्यापारी प्रकारची जहाजही त्यात होती. पुढे जहाजांची संख्या 400पर्यंत वाढत गेली. महाराजांनी आरमाराचं नियोजन अत्यंत व्यवस्थितपणे केले होते. 200 जहाजांचा ताफा, त्यावरील सुभा, दौलतखान, मायनाक, भंडारी, वेटंगी, सारंगी म्हणजे दर्या सारंग, इब्राहिम खान असे नामांकित अधिकारी नेमले आणि समुद्रावर दरारा निर्माण केला. पुढे खोल समुद्रात जाणाऱ्या नौकाही बांधण्यात आल्या. इराण, बसरा, मक्का या ठिकाणी व्यापारास सुरुवात केली. शिवरायांच्या आरमारात सुमारे 5000 सैनिक होते. 1664ची सुरतची लढाई एक सुसंघटित लढाई होती, ज्यायोगे मराठ्यांनी त्यांचे सैन्य आणि नौदल समन्वित पद्धतीने वापरले होते. शिवाजी महाराजांनी सन 1664मध्ये सुरत लुटली. या धनाचा उपयोग शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बांधकामासाठी केला. किल्ल्याच्या बांधकामाची जबाबदारी हिरोजी इंदुलकर यांच्यावर सोपवण्यात आली. बांधकामाला सुरुवात झाली, पण काही काळात स्वराज्यावर मिर्झा राजे जयसिंग यांचं वादळ आलं. पुढे पुरंदरचा तह झाला. महाराजांना औरंगजेबाच्या भेटीसाठी आग्र्यास जावं लागलं. तिथे ते अडकून पडले. या काळात सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम हिरोजी यांनी स्वतःचे दागदागिने गहाण टाकून पूर्ण केले. बळकट असा हा किल्ला निर्माण झाला. आरमारासाठी बळकट जलदुर्गाची निर्मिती झाली पाहिजे असं महाराजांना वाटत असे.
सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी या जलदुर्गाच्या बांधकामातून महाराजांची दूरदृष्टी दिसून येते. मुरुड जंजिराचा किल्ला हा सिद्दीच्या ताब्यात होता. शिवाजी महाराजांनी या किल्ल्याजवळ पद्मदुर्ग हा किल्ला बांधला. पद्मदुर्ग वसवून दुसरी राजापुरी उभी केली. सन 1672मध्ये मुंबईजवळच्या खांदेरी बंदरावर शिवरायांनी किल्ल्याचे बांधकाम सुरू केले. मुंबईला आणि पर्यायाने इंग्रजांना धाक बसावा हा या पाठीमागचा उद्देश होता. उत्तर कोकणातलं दळणवळणही यामुळे सुलभ होणार होतं. सुरुवातीला दौलत खान आणि त्यानंतर मायनाक भंडारी यांनी हा किल्ल्याचं बांधकाम केलं. कल्याण आणि चौल येथील खनिज खजिन्यातून 1 लक्ष होन या किल्ल्यासाठी महाराजांनी उभे केले होते. इंग्रजांना ही बातमी समजताच त्यांच्यात खळबळ माजली. मुंबईचा गव्हर्नर जेराल्ड यानं ह्यूज यास तिथे पाठवलं. खडकाजवळ उभा राहून तो, हे बेट आमचं आहे, तुम्ही इथून निघून जा, असं मराठ्यांना उद्देशून बोलू लागला. यावरती मायनाक म्हणाले, हे बेट आमचंच आहे, आम्ही इथून जाणार नाही, मी माझ्या राजाचा हुकूम मानतो. मराठे ऐकत नाहीत हे पाहून लढाई करून पुढे मराठ्यांना हाकलून लावावं या उद्देशानं इंग्रजांचं नाविक दल हंटर आणि रिवेंज ही लढाऊ जहाजं त्या ठिकाणी आली. यामध्ये Captain Richard Kevin, Captain Francis Thorpe, Captain William Minches, Sergeant Nash, Captain Maulevrier हे नामवंत अधिकारी होते. लढाईला सुरुवात झाली. उथळ पाण्यामुळे इंग्रजांच्या बोटी चालेनात. उलट मराठी आरमार अतिशय चपळाईने इंग्रजावरती हल्ले करू लागलं. रिचर्ड केविन म्हणालं की मराठ्यांच्या छोट्या बोटी आम्हाला आश्चर्यकारकरित्या चकवतात. अशा छोट्या बोटी आपल्या आरमारात असत्या तर किती बरं झालं असतं. सुरुवातीला मराठ्यांच्या बोटींना नाव ठेवणारे इंग्रज या बोटींचे कौतुक करू लागले. कुलाबा किल्ल्याचं बांधकाम इसवी सन 1678मध्ये सुरू झालं. या किल्ल्याचं बांधकाम करताना दगडी चिरे एकमेकावर रचून भिंती बांधल्या आहेत. या बांधकामात चुन्याचा वापर केला गेला नाही, म्हणजेच दर्जा नसलेल्या भरलेल्या नाहीत. याचं कारण समुद्राच्या लाटा भिंतीवर आदळल्या की त्याचं पाणी दोन दगडाच्या फटीतून जाऊन आत पाण्याच्या प्रवाहाला विरोध कमी प्रमाणात व्हावा आणि बांधकाम दीर्घायुष्य व्हावं.
पद्मदुर्गाच्या बांधकामात सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचं तंत्र वापरलं गेलं. या किल्ल्याच्या भिंतीवर जिथे लाटा आढळतात तिथे 7 ते 8 मीटर सेंटीमीटर दगड झिजलेले आहेत, पण यामध्ये वापरलेला चुनाचा मसाला झिजलेला नाही. दगडापेक्षाही भक्कम ताकद या चुन्यामध्ये प्रयत्नपूर्वक निर्माण केलेली दिसते. खांदेरी किल्ला भक्कम व्हावा आणि शत्रूला सहजासहजी किल्ल्याजवळ जाता येऊ नये या उद्देशाने महाराजांनी या किल्ल्याच्या भोवती वेगवेगळ्या आकाराचे दगड टाकले. या टाकलेल्या दगडावर कालवे वाढावेत, म्हणजे कडा धारदार होतील आणि पाण्यातून चालत जाणे अवघड होऊन जाईल, या उद्देश या किल्ल्याच्या भक्कमतेमागे होता. विजयदुर्ग किल्ल्याजवळ तर पाण्यात प्रचंड मोठी भिंत महाराजांनी बांधली. तिची लांबी सुमारे 0.75 किलोमीटर होती, तर रुंदी 3 मीटर होती. किनाऱ्यापासून खोल समुद्रात जिथे बांधकाम करण्यात आले आहे, जेणेकरून शत्रूच्या बोटी जर विजयदुर्ग किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी आला तर त्या भिंतीवर आपटून फुटावेत, हा उद्देश होता. अशा प्रकारे विविध योजना, विविध नाविन्यपूर्ण प्रयोग करून छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं सुसज्ज असं आरमार उभं केलं होतं. म्हणूनच त्यांना आरमाराचं जनक म्हटलं जातं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.